नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जायकवाडी धरण चोपन्न पॉईंट अठ्ठावीस टक्के पाणलोट क्षेत्रातील जोरदार पावसामुळे आवक वाढली आहे. जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रातील नाशिक भागात झालेल्या जोरदार पावसामुळे सोमवारी सायंकाळपर्यंत या धरणाची पाणी पातळी एकोणपन्नास पॉईंट शहाऐंशी टक्क्यावर पोहोचली होती. तर मंगळवारी सकाळी आठ वाजता पाणी पातळी चोपन्न पॉईंट अठ्ठावीस टक्क्यावर गेली आहे. सध्या या धरणात त्र्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीस क्युसेकने पाणी येत असल्याची माहिती शाखा अभियंता विजय काकडे यांनी दिली आहे. मागील वर्षाच्या या दोन महिने अगोदर धरण पन्नास टक्के जलसाठा उपलब्ध झाला आहे. गेल्या ऑक्टोबरमध्ये हे धरण निम्मे भरले होते. गेल्या वर्षी हे धरण पूर्ण पावसाळ्यात पंचावन्न टक्के भरले होते. सोमवारी सकाळी दहा वाजता या धरणात शहाण्णव हजार तीनशे अठ्ठावीस क्युसेकने पाणी येत होते. मात्र दुपारनंतर आवक कमी होत सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट क्युसेकवर आली. दरम्यान मंगळवारी सकाळी पुन्हा आवक वा आड आवक वाढली, त्र्याण्णव हजार तीनशे अठ्ठावीस क्युसेकवर गेली आहे. सध्या धरण क्षेत्रात जिवंत पाणीसाठा एक लाख सातशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट चारशे एकतीस दलमग्मी आहे. हे धरण निम्मे भरल्यामुळे मराठवाड्यातील पाच जिल्ह्यात लाखो हेक्टरी शेती पिकाचे चिंता मिटली आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.